नमस्कार, या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या चार Big breaking news घेऊन आलोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात जर बघितलं तर पहिली महत्त्वाची बातमी, कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. दरात जर बघितलं तर जे मोठी घसरण पाहायला मिळालेली आहे, उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. दुस-, दुसरी महत्त्वाची बातमी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमधून आलेली, कृषी उपसंचालक जे आहे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेला आहे. तर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट सध्या अधिकारी करत आहेत. त्या एकंदरीत सरकारी अधिकाऱ्यांना जे आहे विभागाचा त्याचप्रमाणे सरकारचा कोणताही धाक राहिला नाही या ठिकाणी असं पाहायला मिळत आहे. यानंतर पुढची ब्रेकिंग न्यूज आहे ती म्हणजे राज्यात जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात आता हवामान बदल झालेला आहे. आज जर बघितलं तर जे आहे उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात ढगाळ वातावरण राहिलेलं आहे. मात्र घाबरण्याचे कारण नाही, कोणत्याही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार नाही याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे हमी हमीभावाप्रमाणे सोयाबीन खरेदी सुरू झाली, मात्र ती आता मोजक्याच खरेदी केंद्रावर सुरू झाली असल्याची स्थिती आहे. जाचक अटी त्याचप्रमाणे मनमानी आणि वखार मंडळाच्या प्रतिनिधींकडून सोयाबीन नाकारली जात असल्याने खरेदी केंद्राची डोकेदुखी वाढलेली आहे. म्हणजे एकंदर एकंदरीत जर बघितलं तर सोयाबीनची खरेदी सध्या व्यवस्थित चालताना आपल्याला दिसत नाही. मोठ्या प्रमाणात जे आहे सोयाबीनला बाजारभाव कमी आहे स्थानिक बाजारपेठेत आणि आता एक आशा होती की याद्वारे बाजारभाव चांगले मिळतील, मात्र इथे सुद्धा सरकारचा नाकर्तेपणा दिसून येत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट्स राज्यामध्ये एक हजारपासून अडीच हजारपर्यंत पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे.